जालन्यात वाघरूळ आणि वरुडी चेकपोस्टवर साडेपाच लाख रुपयांची रोकड जप्त. राज्यात सध्या विधानसभेच्या निवडणुका सुरू असून या निवडणुकात पैशांचा वापर होऊ नये आणि निवडणुका पारदर्शक पद्धतीनं व्हाव्यात म्हणून निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जिल्हा पोलीस प्रशासनाकडून जिल्ह्याच्या सीमेवर चेकपोस्ट सुरू केलेत. या चेकपोस्ट नाक्यावर एस एस टी पथक आणि पोलिसांकडून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कसून चौकशी केली जाते. औरंगाबाद संभाजीनगर ते जालना महामार्गावर वरुडी इथं असलेल्या चेकपोस्टवर एका कारमधून बेहिशोबी एक लाख सत्तर हजार रुपयांची रोकड, तर देवळगाव राजा रोडवरील वाघरूळ चेकपोस्टवर सुद्धा या पथकानं तीन लाख ब्याऐंशी हजार रुपयांची रोकड जप्त केली आहे. बदनापूर या ठिकाणी एस एस टी पथकासह पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी सहाय्यक पोलीस निरीक्षक भिसे फेरोज खान, अंमलदार शेख शाबान तडवी, आर टी वेलदोडे भिसे, राजेंद्र बोकन कनके, प्रथम प्रमुख C D Gaikwad, Jagannath Ugale, cameraman Adil Shaikh यांनी, तर वाघरूळ या ठिकाणी पथक प्रमुख संतोष इप्पर, अनिल इंगळे, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, विलास आटोळे, सुनील गांगे, विनोद कुडे, बाळू ढाकडे, तरल चव्हाण यांनी केली आहे.